झाडं कसे झालेले आहे इकडे सफरचंदाचे, हे बघा. तो क्वालिटी पण बघा आणि घेरा पण बघा कसा घेतलेला आहे त्यांनी मस्तपैकी. हे बघा हिरोपणा बघा त्याचा. नवतीचे झाड आहे, हे बघा नवती. हे बघा याच्यावर फवारा मारला तर झाडं अशी फुललेली आहेत हे जबरपैकी. तर आता लाईन येणार आहे साडेनऊ वाजता आणि आम्ही याला पाणी लावणार आहे. परत एकदा चक्कर मारावी लागणार आहे आम्हाला सफरचंदाच्या झाडाला, परत एकदा मारावी लागणार आहे चक्कर. तर आपण पाहू शकता, हे बघा गवत झालेलं आहे, कारण की हे निंदावे लागणार आहे. निंदल्याशिवाय झाडं असे जबर दिसत नाहीत, निंदल्यावर झाडं एकदम परफेक्टपैकी दिसतात. हे बघा मला वाटतं इथं पण कटलेली आहे, नाही यांनाही नाही, कारण की इथं झाड नाही आहे.